मस्त असं फ्रूट सॅलड तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं सॅलड खूप Tasty लागतं. लहान मुलंच काय मोठ्या माणसांनाही अशा पद्धतीचं फ्रूट सॅलड खायला आवडेल. अगदी Tasty तयार झालेलं आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज फ्रूट सलाड रेसिपी बनवणार आहे. इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 लिटर फुल क्रीम दूध घेत आहे. हे कस्टर्ड फ्रूट सलाड बनवणार आहे. त्यासाठी शक्यतो आपण फुल क्रीमचं दूध वापरायचं आहे, म्हणजे खूप छान असं फ्रूट सलाड तयार होतं. आता मी काय करणार आहे, याच्यातलं थोडंसं दूध याच्यामध्ये एका वाटीमध्ये काढून घेते. एक अर्धी ते पाऊण वाटी दूध याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. आता गॅस चालू करत आहे आणि दुधाला चांगली उकळी येईपर्यंत गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. इथे बघू शकता दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस आहे तो कमी केलेला आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्या दुधावरती साय येत नाही. इथे मी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आणि इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडरनेही खूप छान टेस्ट येते. याच्यामध्ये तुम्ही केसरही टाकू शकता. केसर टाकल्यावरही याचा कलर खूप छान येतो. आता ही साखर विरघळून घ्यायची आहे याच्यामध्ये आणि अधूनमधून सतत हलवत राहायचं, म्हणजे या दुधाला वरती साय येत नाही. दुधामध्ये साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण काय करायचं आहे, हे जे आपण साईडला दूध ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये इथे मी कस्टर्ड पावडर टाकत आहे. तर हे बरोबर 2 चमचे भरून कस्टर्ड पावडर टाकत आहे. ही कस्टर्ड पावडर आहे ती व्हॅनिला फ्लेवरची आहे. आणि हे जे दूध आपण वापरलेलं आहे ते रूम टेम्परेचरवरचं आहे. आणि ही पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये गुट्या राहिल्या नाही पाहिजेत. अगदी खालीपासून हलवून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, ही कस्टर्ड पावडर आहे ती खाली राहिली जाते. त्याच्या जे आपण मिक्स केलेलं कस्टर्ड पावडर आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. टाकण्याच्या अगोदर असं खालून हलवून घ्यायची, म्हणजे कस्टर्ड पावडर आहे ती खाली चिकटून राहत नाही. अशा पद्धतीने मी सर्व कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध आहे ते याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे सतत हलवत राहायचं आहे आणि हे दूध आहे ते थोडंसं घट्ट होईपर्यंत असं हलवत राहायचं आहे. आता पहिल्यापेक्षा हे दूध आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. अशाच पद्धतीचं कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, कारण तर थंड झाल्यानंतर हे दूध अजून जास्त घट्ट होतं. तर हे फ्रूट सलाड बनवण्यासाठी अशाच पद्धतीने हे दूध ठेवायचं आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि याच्यामध्ये इथे 5 ते 6 मी बदाम अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत ते टाकते. 5 ते 6 काजू कट करून घेतलेले आहेत तेही टाकते आणि इथे मी अक्रोडही कट करून घेतलेलं आहे तेही टाकते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता ड्रायफ्रूट्स टाकले की एकदा मिक्स करून घेऊया. थंड होत असताना काय करायचं आहे, असं सतत हलवत राहायचं, म्हणजे या दुधावरती कोटिंग येत नाही. आता हे दूध आहे ते मी थंड होण्यासाठी ठेवत आहे आणि मधून मधून असं हलवणार आहे, म्हणजे याच्यावरती कोटिंग येणार नाही किंवा साय येणार नाही. आता हे रूम टेम्परेचरवरती झालेलं आहे. इथे बघू शकता याच्यावरती अजिबात कोटिंग किंवा साय आलेली नाही. मी सतत हलवत होते मधून मधून, त्याच्यामुळे याच्यावरती अजिबात कोटिंग आलेली नाही आणि थंड झाल्यानंतर पहिल्यापेक्षाही घट्ट झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर याच्यावरती असं झाकण ठेवून हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. बरोबर 2 तास हे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. आता याच्यावरचं झाकण काढूया. आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 2 केळी घेतलेली आहेत. तर सुरुवातीला या केळी कट करून घेते. मध्यम आकाराने मी 2 केळी कट करून घेत आहे. मध्यम आकारामध्ये कट करून घेत आहे. दोन्हीही केळी कट करून घेतलेले आहेत. आता या एका प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे मी एक ड्रॅगन फ्रूट घेतलेला आहे. हेही मध्यम आकारामध्ये कट करून टाकणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे कोणते सीझननुसार फळं भेटतात ते टाकू शकता. याच्यामध्ये चिक्कूही टाकला तरी छान लागतो किंवा मग आंबाही खायला खूप छान लागतो. अशा पद्धतीने मी ड्रॅगन फ्रूटही कट करून घेत आहे. याच्याही मध्यम आकारामध्ये फोडी करून घेणार आहे. आता हे कट करून घेतलेलं ड्रॅगन फ्रूटही एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता हे जे थंड झालेलं कस्टर्ड दूध आहे त्याच्यामध्ये आपण हे 2 कट करून घेतलेल्या केळी टाकायच्या आहेत. इथे मी थोडेसे डाळिंबाचे दाणेही टाकत आहे आणि हे कट करून घेतलेलं ड्रॅगन फ्रूटही टाकत आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये जे आपण ड्रॅगन फ्रूट टाकलेलं आहे त्याच्यामुळे याचा कलर अजून छान दिसेल. इथे बघू शकता याच्यामध्ये आपण ड्रॅगन फ्रूट टाकलेला आहे, त्याचा कलर लालसर आहे, त्याच्यामुळे या दुधालाही हलकासा लालसर कलर आलेला आहे. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये केसर टाकलेलं नाही. बाउलमध्ये हे कट सर्व टाकत आहे. त्याच्यावरून हे ड्रॅगन फ्रूटचे थोडेसे तुकडे टाकत आहे आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे. इथे बघू शकता मस्त असं फ्रूट सॅलड तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं सॅलड खूप Tasty लागतं. लहान मुलंच काय मोठ्या माणसांनाही अशा पद्धतीचं फ्रूट सॅलड खायला आवडेल. अगदी Tasty तयार झालेलं आहे. तुम्हाला ही फ्रूट सॅलडची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.